ह्या गीतामध्ये एक वेगळाच उत्साह आहे. या गाण्यातली नौका म्हणजे आपल्या मनाचं प्रतीक आहे. आता वेळेअभावी मी फार विस्तृत नाही सांगणार, पण प्रत्येकाने एकदा परत हे गाणं बघण्याचा वेळ योग आला तर नौकेच्या जागी मन शब्द ठेवून बघावं, ते पण अगदी चपकल बसतं. असंच एक गाणं म्हणजे रामायणात घडलं, ते म्हणजे मिश्र हिंडोल रागातलं गाणं सूड घे त्याचा लंकापती. योगिनी जोगळेकरां योगिनी जोगळेकरांनी ते गायलं. त्यांनी मात्र रेकॉर्डिंगच्या वेळेस आल्या आणि थयथयाट घातला. त्या बाबूजींना म्हणाला, मी तुमच्या चालीला धक्का नाही लावणार, पण मी उभं राहून गाणं म्हणणार आहे, मी नाचणार आहे, मी ओरडणार आहे, किंचाळणार आहे, चालीला मात्र काही नाही करणार, तेवढी मात्र परमिशन हवी आहे, तरच यातला मूड येईल. त्या रेकॉर्डिंगच्या दिवशी गदिमांपासून सगळेजण आकाशवाणीत उपस्थित होते आणि सगळ्यांना जी दिव्य अनुभूती आली ती कोणालाच वर्णन करता आली नाही. बस, आता ह्या अनुभवानंतर सांगायला गेलं तर खूप काही आहे, पण बाबूजी आणि गदिमांच्या स्तुतीला आता विराम देते. यानंतर एक भैरवी होईल, पण त्याआधी प्रार्थना करते प्रभू रामचंद्राच्या जवळ की येणाऱ्या वर्षभरात त्यांच्या पुढेही आपल्या सर्वात रामतत्व असो, सद्गुणांचा वास असो, रामायणाप्रमाणेच आपल्याला ही कथा मिळण्याचा आणि श्रोते बनण्याचा कायम योग येत राहो. आणि थोडक्यात औपचारिक कार्यक्रम नसला तरी काही काही गोष्टींना नियम असतातच, तर मी सगळ्यांचे आभार मानू इच्छिते. गणेश, शारदा ह्या लोकांनी आपला, ह्या देवतांनी आपला इथे वास केला, त्यांच्या त्यांच्या थ्रू आपण हे काय बोलू शकलो, त्याच्यासाठी ते आले, त्यांचा त्यांचा आभार. कृष्णवंदी सांदीपणीसी, राम तो वसिष्ठी, देवांना नाही चुकले गुरुला शरण जाणे. त्या सद्गुरूंनी आपल्या वाणीला प्रकाश जो दिला त्या सद्गुरूंचा मी आभार मानते. इथे असलेल्या, इथे गाणं म्हणून म्हणणाऱ्या प्रत्येकाचं, वाद्यवादन करणाऱ्याचं प्रत्येकाचं, साथ संगत देणाऱ्यांचं मी आभार मानते. आणि व्यवस्था ठेवणाऱ्या आई आणि तुषारचा पण मी आभार मानते. यासोबतच सूक्ष्म रूपाने उपस्थित असलेल्या हनुमंत हनुमंत सूक्ष्म रूपाने म्हणजे आपल्या श्रोतेवर्गाच्या रूपाने उपस्थित असलेल्या हनुमंताचेही मी आभार मानते. प्रत्येकाला म्हणते की आता प्रसाद घेऊनच जावं. यानंतर भैरवी होईल. माझं काही चुकलं असेल तर क्षमा करावी. यापुढे आपण रामरंगी रमूयात. आता रामरंगाचं सुमिरण करूया भैरवीने.
राम नाम रंगे मना, कैची भूक कैची तहान, कैची भूक कैची तहान, राम नाम रंगे मन, राम नाम कैचा राज देह भाव, कैचा राहे देह भाव. दुरे दिक्कलासी ठाव, दुरे दिक्कलासी ठाव. राम नामी रंगे मन, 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 राम नामी रंगे मन. कैची आधी कैची व्याधी, अवघी संपली उपाधी. कैची आधी कैची व्याधी, अवघी संपली उपाधी. राम नामी रंगे मन, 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 राम नामी रंगे मन. नित्य निवांत निर्भय, नित्य निवांत निर्भय, स्वामी झाला राममय, स्वामी झाला राममय, स्वामी झाला राममय, स्वामी झाला राममय. राम नामी रंगे मन, राम नामी रंगे मन. कैची भूक कैची तहान, कैची भूक कैची तहान, राम नामी रंगे मन, राम नामी, राम नामी, राम नामी रंगे मन.